शिरपूर तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयातील धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून त्या संदर्भात माहिती अशी की सन दोन हजार चोवीस पंचवीस दरम्यान कृषी विभागाकडून पुरवण्यात आलेल्या कृषी निविष्ठा मोठ्या प्रमाणावर एक्सपायर झाल्याने विनावाटप पडून आहेत. शेतकरी लाभार्थ्यास वाटप न करता कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे शेतकऱ्यास न वाटप करता गोडाऊनच पडून राहिल्याने असल्याने संबंधित निविष्ठा एक्सपायर झाल्या, चोरी झाल्याचा बनाव करण्यात आलेला असून त्या संदर्भात कोणावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. त्यातील काही अवजारे चोरी झाल्याचं सांगण्यात आलेले आहे. त्या संदर्भात तक्रारदाराने केलेल्या तक्रारीत दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी दक्षता पथक अधिकारी आयुक्त यांचे कार्यालयात यांच्याकडे तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने तक्रारीचे पडताळणीकरिता दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान दक्षता पथकातील अधिकाऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी शिरपूर यांच्या कार्यालयात प्रत्यक्ष भेट देऊन प्राप्त झालेल्या निविष्ठा मोठ्या प्रमाणात विनावाटप पडून असल्याचं आढळून आलेल्या दिसून आल्या आहेत. सदर अनुषंगाने तत्कालीन कृषी अधिकारी शिरपूर यांच्या संयुक्त कुणाला तात्काळ दक्षता समिती सादर करण्याचे आदेश असताना देखील संबंधित कृषी विभागातील अधिकारी संजय पवार यांनी आदेशाकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. या संदर्भात जिल्हा कृषी अधीक्षक धुळे यांच्याकडे प्रत्यक्ष जाऊन आमचे प्रतिनिधी यांनी चौकशी केली असता त्यांनी या संदर्भात आपणास काही एक माहिती नाही असं कळवले. परंतु दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा कृषी अधीक्षक धुळे यांना कृषी अधीक्षक अधिकारी दक्षता पथक पुणे यांनी संबंधित धुळे विभागास कारवाई करण्याचे आदेशपत्र दिले. तरी जिल्हा कृषी अधीक्षक श्री सूरज जगताप या प्रकरणावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. राज्य सरकार कृषी विभागास विविध योजना अंतर्गत जनजागृती करण्याचे व शेतकऱ्यांना लाभ देण्याकरिता कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करत असते. पण अशा नाकर्ते अधिकारी व कामचुकार कर्मचाऱ्यांमुळे कृषी निविष्ठा विनावाटप पडून राहिल्या. त्यामुळे कृषी एक निविष्ठाच्या चोरी गेलेल्या तर त्या कशा चोरी गेल्या, संबंधित त्याला जबाबदार कोण, कृषी अधिकारी शिरपूर यांच्यावर काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तसेच तालुका कृषी अधिकारी शिरपूर यांच्या कार्यालयात बसवलेले एसी मशीन कोणामार्फत केबिन व एसीचा खर्च करण्यात आलेला आहे व वर्ग दोन अधिकाऱ्यास एसी बसवण्याची परवानगी कोणी दिली व या एसीचे लाईट बिल कृषी अधिकारी स्वतः भरतात का?